नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सप्टेंबर महिन्यात मोठे अपडेट मिळण्याची आशा केंद्र कर्मचाऱ्यांना आहे, कारण सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला ए I C P आयच्या निर्देशांकाची जुलै महिन्याची आकडेवारी जाहीर होईल. आतापर्यंत जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसपर्यंतची आकडेवारी जाहीर झाली आहे आणि तुम्हाला माहीत आलं असेलच की महागाई भत्त्याबाबत कोणतीही सुधारणा केली जाते ती ए I C P आयच्या डेटावर आधारित आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना खूप खास आहे, कारण सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्त्याबाबत अपडेट जारी केली जाऊ शकते. डीएची गणना करण्यासाठी ए I C P I निर्देशांक डेटा खूप महत्त्वाचा आहे. अशा परिस्थितीत दर सहा महिन्यांनी डेटाच्या आधारे डी ए वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. सध्या या वर्षातील पाच महिन्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. जुलैचे आकडे येणे बाकी आहे. ही जानेवारीत आकडेवारी एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर आली. यानंतर फेब्रुवारी महिन्यात ए I C P I निर्देशांकाचे आकडे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर पर्यंत जाहीर झाले. यानंतर मार्चमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ पॉईंट्स, एप्रिलमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट चार पॉईंट्स आणि मे महिन्यात एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ पॉईंट्स जाहीर करण्यात आले आहे. जून महिन्यासाठी ए I C P I निर्देशांकाची एकशे एक्केचाळीस पॉईंट चार अंकापर्यंतची आकडेवारी जाहीर झाली आहे. या आधारावर अंदाजे महागाई भत्ता त्रेपन्न पॉईंट छत्तीस टक्क्यावर आला. या जुलै महिन्याची आकडेवारी अद्याप जाहीर झाली नाही. यानंतर आकडा आणखी वाढू शकतो. मात्र यावेळी महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यापर्यंत जाऊ शकतो, पण हा फक्त अंदाज आहे, कारण सरकार दशांश मोजत नाही. जुलैच्या आकडेवारीत मोठी झेप घेतल्यास डी ए चौपन्नवर जाऊ शकतो. सध्याच्या आकडेवारीवर नजर टाकली तर यावेळी तीन टक्क्यापर्यंत वाढ अपेक्षित आहे. एवढा डी आतापर्यंत मिळत नाही. महागाई भत्त्यावरचे शेवटचे तीन बदल चार टक्के झाले. सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठ टक्के वाढ झाली. त्यामुळे सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता लाभ मिळत आहे. मात्र यावेळी चार टक्के वाढ होण्याची आशा आहे, कारण आकडेवारी पन्नास टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता दर्शवते. जुलै महिन्याची आकडेवारी येणे बाकी असले तरी चार टक्के होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र जूनपर्यंतची आकडेवारी केवळ तीन टक्के दर्शवत आहे. देशात केंद्र आणि राज्य कर्मचारी महागाई भत्त्याची समीक्षा वर्षातून दोनदा म्हणजे दर सहा महिन्यांनी केली जाते आणि हे पुनरावलोकन ए I C P आयच्या निर्देशांकाच्या डेटावर आधारित केले जाते. ए I C P I निर्देशांक डेटावर महिन्याला प्रसिद्ध केला जातो. आठ महिन्याच्या आकडेवारीच्या आधारे महागाई भत्ता किती वाढवायचा किंवा कपात करायचा हे सरकार ठरवेल, त्याची समीक्षा करते. गेल्या तीन सुधारणामध्ये महागाई भत्त्यात सतत चार टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. मात्र यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढू शकतो. पंचवीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, ज्यामध्ये अनेक मुद्द्यावर चर्चा होणार आहे. यामध्ये महागाई भत्त्यावर घोषणा केली जाऊ शकते. मात्र याबाबत सध्या कोणते अधिकृत अपडेट जारी करण्यात आले नाही. परंतु माध्यमाच्या सूत्रावर विश्वास ठेवला तर सप्टेंबर महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना डी ए संदर्भात एक चांगली अपडेट जारी केली जाऊ जाऊ शकते. पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्त्यात मंजुरी मिळू शकते. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.